अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित या अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील प्रत्येक भागामध्ये गावपाड्यात जाऊन प्रत्यक्ष संपर्क करण्यावर भर देत आहेत. त्या अंतर्गत आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी एकाच दमात तब्बल अठरा गावांमधून जोरदार प्रचार फेरी काढून मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क साधला. डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, ढोलताशांचे पथक, मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि प्रतिसाद हे या रॅलीचं मोठं वैशिष्ट्य ठरले. अक्कलकुवा, खटवाणी, ब्रिटिश अंकुश विहीर, अंबाबारी, नवा नागरमुथा खापर, मोहपाड फाटा, देवमोगरा माता मंदिर, नवापाडा, गव्हाळी, काकड्या आंबा, तलांबा, रामपूर, शेंदवाण, मोरांबा, रोजकुंड, महुपाडा, काकरकुंड, मोगरापाणी, देवमोगरा पुनर्वसन या गावांचा यामध्ये समावेश होता. नागेशदादा पाडवी, यशवंत पावरा, सुभाष पावरा, शिवाजी पराडके, प्रताप वाळवी यांच्यासह तोरणमाळ, धडगाव, मोलगी, रोषमाळ, अक्कलकुवा, खापरपाडा या सर्व भागातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. दरम्यान शुक्रवारी रोजी भगदरी, काकडी आंबा, कात्री, कात्रीघाट, खंबारा, खुंटामोडी, कुंदलवड, पौला आणि अन्य गावांमधून डॉक्टर हिनाताई गावित यांच्या कॉर्नर सभा पार पडल्या. दरम्यान कॉर्नर सभांमधील भाषणातून त्यांनी सांगितलंय की वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहणारा अक्कलकुवा धडगावचा दुर्गम भाग प्रगतीच्या प्रमुख प्रवाहामध्ये आणायचा असेल तर आपण सर्व मतदारांनी पुन्हा एकदा त्याच विश्वासाने शेगडीच्या चिन्हावर शिक्का मारून मला संधी द्यावी. आपण सर्व मतदारांनी दोन वेळा खासदार म्हणून निवडून दिल्यानं नंदुरबार जिल्ह्यातील पहिली महिला खासदार बनवण्याचे सौभाग्य लाभले. त्या दहा वर्षामध्ये एक महिला म्हणून या दुर्गम भागातील समस्त महिलांच्या व्यथा, वेदना, समस्या सोडवण्यालाच प्राधान्य दिलं आणि अक्कलकुवा धडगाव तालुक्यामध्ये विक्रमी स्वरूपामध्ये गॅस वाटप केले. महिलांना लक्षात घेऊनच आरोग्य केंद्र आणि वीज, पाणी संदर्भात उपाययोजना केल्या, रस्त्यांचा विकास केला. अस्तंबा आणि सावऱ्या दिगर तोरणमाळ सारख्या दुर्गम भागाला पूल, कॉन्क्रीट रस्ते मिळवून दिले. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर याच प्रकारे गतिमान विकास केला जाईल आणि हा भाग विकासाच्या प्रमुख प्रवाहात आणून दाखवेल, असे डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या.
दहा वर्षापूर्वी देखील पहिली महिला खासदार झाली होती नंदुरबार लोकसभा मतदारसंघात आणि आता अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातून मी उमेदवारी करत आहे. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या अत्यंत डिफिकल्ट असा मतदारसंघ आहे, कारण लोक एका ठिकाणी गाव म्हटले की एका ठिकाणीच राहत नाही, पाड्या पाड्यांमध्ये राहतात आणि त्यामुळे त्या पाड्यांपर्यंत पोचणं, त्यांच्यापर्यंत आपलं मत काय आहे हे त्यांच्यापर्यंत आपण पोचवणं हे खरोखर खूप चॅलेंजिंग आहे. पण मागच्या दहा वर्षात मी भरपूर प्रवास या भागात केला आहे आणि त्यामुळे आता प्रचार करत असताना तेवढं मला चॅलेंजिंग वाटत नाही आहे.
परंतु अनेक चॅलेंजेस त्या मतदारसंघात आहे. मोठ्या प्रमाणावर स्थलांतर तिथे होतं, तर ते स्थलांतर रोखण्यासाठी देखील तिथे उपाययोजना होणं आवश्यक आहे, तर त्यावर देखील माझा भर राहणार आहे. तिथे आरोग्याच्या सुविधा गावपाड्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न केला, पण अजून पुढे जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काय करता येईल जेणेकरून आपल्याला तिथल्या महिला भगिनी आहे, ज्यांना गरोदर मा माता असतील, त्यांना हॉस्पिटलपर्यंत डिलिव्हरीसाठी ने न्यायचं असेल किंवा इतर जे काही इमर्जन्सीज असतील, तर त्यामध्ये आपल्याला लोकांपर्यंत आरोग्य सेवा व्यवस्थित पोचावी यावर देखील माझा भर राहणार आहे. तिथले जे तरुण आहे त्या तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं मी काम करणार.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.